नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक सुगरणीला मकर संक्रांत स्पेशल अत्यंत खास व महत्त्वाच्या किचन टिप आज आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा. टिप नंबर 1, मकरसंक्रात स्पेशल आपण बाजरीची भाकरी बनवत असतो. त्यासाठी बाजरीचे दळण दळून आणताना ते 8 ते 10 दिवसापुरतेच दळावे, जास्त दळून आणू नये. बाजरीचे पीठ जास्त दिवस राहिल्यास पीठ कडू होते. तर तुम्ही पण मकरसंक्रात स्पेशल बाजरीची भाकरी बनवण्यासाठी दळण दळून आणताना ही टीप नक्की फॉलो करा. मकर संक्रांतीचा सण जवळ आलेला आहे. टिप नंबर 2, मकरसंक्रात स्पेशल आपण राळ्याचा भात बनवत असतो. तर हा राळ्याचा भात शिजवताना तो नेहमी पातेल्यामध्ये शिजवावा, कुकरचा वापर न करता शिजवा. यामुळे राळ्याचा भात मोकळा असा होतो व चवीला पण खूप चवदार लागतो. तर तुम्ही पण संक्रांतीसाठी जर राळ्याचा भात बनवत असाल तर ही टीप नक्की ट्राय करा व टीप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. मकरसंक्रात स्पेशल आपण भोगीची भाजी बनवत असतो. तर ह्या भोगीच्या भाजीला प्रत्येक भागामध्ये वेगवेगळं म्हणण्याची पद्धत आहे. टिप नंबर 3, मकरसंक्रात स्पेशल आपण गावरान चवीची भोगीची भाजी बनवत असतो. तर ही भोगीची भाजी अधिक अधिक टेस्टी व चवदार अशी लागण्यासाठी भाजी बनवताना त्यात भाजलेले तीळ मिक्सरमधून बारीक वाटून घ्या. तसेच त्यामध्ये नारळाचा चव व शेंगदाण्याचं कूट हे तिन्ही समप्रमाणात घ्या व ते भाजीमध्ये घाला. यामुळे भोगीची भाजी खूपच चवदार लागणार आहे व ही भोगीची भाजी खाणारे तुमचं नक्कीच कौतुक करणार आहेत व सुगरण म्हणून तुमचं कौतुक ही भाजी खाल्ल्यानंतर नक्कीच होणार आहे. तर संक्रांती स्पेशल भोगीची भाजी बनवताना तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा व भोगीची भाजी कशी झाली ते पण बनवून मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. अत्यंत खास व महत्त्वाची पुढील टीप आहे माझ्या प्रत्येक सुगरणीसाठी. टीप नंबर 4, मकरसंक्रात स्पेशल आपण भोगीची भाजी बनवत असतो. तर ही प्रत्येक भागामध्ये भोगीच्या भाजीला वेगवेगळं म्हणण्याची पद्धत आहे. तर गावरान पद्धतीने भोगीची रस्सा भाजी आमच्या इकडे आम्ही रस्सा भाजीच बनवतो, त्यामुळे तिला तर्री व लाल तवंग येण्यासाठी त्यात गरम पाण्याचा वापर करावा. यामुळे भोगीची रस्सा भाजी चवीला खूप छान टेस्टी लागते व तिला छान अशी तर्री व तवंग यामुळे येतो. तर तुमच्या इकडे भोगीच्या भाजीला काय म्हणतात ते मला कमेंट करून नक्की सांगा व भोगीची भाजी बनवताना तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा.
बऱ्याचशा पदार्थामध्ये आपण हिरव्या मिरचीचं वाटण किंवा पेस्ट घालत असतो. टीप नंबर 5, हिरवी मिरची तिखट निघाली तर मिठासोबत चुरडून घालू नका, यामुळे तिचा तिखटपणा वाढतो. मीठ वेगळे घाला व मिरच्याचे तुकडे वेगळे घाला. तर कोणत्याही पदार्थामध्ये मिरचीचा वापर करताना तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा. अतिशय खास पुढील टीप आहे टीप नंबर 6, बटाटे झटपट उकळण्याकरिता पाण्यात चिमूटभर हळद घाला, यामुळे बटाटे झटपट उकडले जातील. तर यामुळे आपल्या गॅसची पण बचत होणार आहे. त्यामुळे बटाटे उकडताना तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा. टीप नंबर 7, मकरसंक्रात स्पेशल कोणतीही चांदीची वस्तू घासताना त्यावर टूथपेस्ट लावून घासावी, यामुळे चांदीची वस्तू छान चकचकीत अशी होते. तर तुम्ही पण तुमच्या घरातील कोणतीही चांदीची वस्तू साफ करताना ही टीप नक्की ट्राय करा. टीप नंबर 8, मकरसंक्रात स्पेशल बाजरीची भाकरी बनवताना पिठात चिमूटभर मीठ नक्की घाला, यामुळे बाजरीची भाकरी खूपच चवदार व टेस्टी अशी लागते. तसेच त्यात थोडे गावरान तीळ पण नक्की घाला, यामुळे बाजरीच्या भाकरीची चव अप्रतिम लागते. तर मकर संक्रांतीसाठी तुम्ही पण बाजरीची भाकरी बनवताना ही टीप नक्की फॉलो करा व टीप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. प्रत्येक महिलेला साडी घालायला आवडतं व सुंदर दिसायला आवडतं. टीप नंबर 9, साडीमध्ये स्लिम दिसण्यासाठी किंवा शरीराची स्थूलता किंवा जाडपणा लपवण्यासाठी साडीचे रंग निवडताना साड्या ह्या फेंट कलरच्या साड्या निवडा. तर तुम्ही पण मकर संक्रांतीसाठी जर साडी खरेदी करणार असाल तर ही टीप नक्की ट्राय करा. अत्यंत खास व उपयुक्त पुढील टीप आहे टीप नंबर 11, स्लिम दिसण्यासाठी साड्या निवडताना हलक्या साड्या निवडा. साड्याच्या हलकेपणामुळे आपण स्लिम किंवा सडपातळ दिसू शकतो. तर प्रत्येकीलाच आपण स्लिम दिसावं, सुंदर दिसावं असं वाटत असतं, त्यासाठी तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा. टीप नंबर 12, सिल्क साडीवर इस्त्री करताना आधी त्यावर पेपर पसरवा व नंतर इस्त्री करा. तर तुमच्या पण सिल्क साडीला इस्त्री करताना तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा. टीप नंबर 13, नखाची नेलपेंट काढायची असेल तर त्यावर सेंट मारा आणि कापसाच्या बोळ्याने पुसून काढा, यामुळे नेलपेंट लगेच निघेल. तर तुमच्या पण नखावरील नेलपेंट काढताना तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा. अत्यंत उपयुक्त पुढील टीप आहे प्रत्येक महिलेसाठी टीप नंबर 14, ॲब्रो करण्याच्या 1 ते 2 तास अगोदर भुवयांना वॅसलीन किंवा बॉडी लोशन लावा, यामुळे ॲब्रो केल्यानंतर पुरळ येत नाहीत किंवा त्वचेची जास्त जळजळ होत नाही. तर ॲब्रो करण्या अगोदर तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा व टीप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. टीप नंबर 15, परफेक्ट साडी नेसण्यासाठी साडी नेसण्यापूर्वी योग्य साईजच्या शेपवेअर किंवा पेटीकोटचा वापर नक्की करा. टीप नंबर 16, साडी नेसताना रंगीत पिनांचा वापर नक्की करा. तसेच योग्य फॅब्रिकची साडीची निवड करा. तसेच साडीच्या निऱ्या व्यवस्थित पिनअप करा. तर साडी नेसताना तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा व टीप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. टीप नंबर 17, किचनमध्ये काम केल्यानंतर आपल्या हाताची नखं काळपट दिसतात, यासाठी त्यावर लिंबू चोळा व नंतर साबणाने धुवा. तर तुमच्या पण हाताची नखे काळपट झाली असतील तर तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा. अत्यंत उपयुक्त पुढील टीप आहे टीप नंबर 18. लिंबूमध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते, त्यामुळे सलाद खाताना त्यावर थोडासा लिंबू रस टाकून खाल्ल्याने आपल्या शरीराला व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात मिळते. तर निरोगी शरीर राहण्यासाठी तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा. स्वयंपाक म्हटलं की बऱ्याचशा अडचणींना प्रत्येक गृहिणीला सामोरं जावं लागतं. टीप नंबर 19, टॅमॅटो व कांद्याची पेस्ट जर बनवलेली नसेल तर ऐन वेळेला थोडी चना डाळ म्हणजेच हरभरा डाळ भाजून त्यामध्ये लसूण, खोबरे, कोथिंबीर घालावे व मिक्सरला वाटून घ्यावे आणि हे वाटण कोणत्याही ग्रेव्हीच्या भाजीमध्ये टाकावे. यामुळे भाजी छान अशी दाटसर व घट्ट होते आणि चवीला पण ही भाजी खूप अप्रतिम अशी लागते. तुमच्याकडे पण जर कधी स्वयंपाकघरामध्ये आपल्याकडून चुकून जर कांदा व टॅमॅटोची पेस्ट बनवायला तुम्ही विसरला असाल किंवा नसेल तर ही टीप नक्की ट्राय करा. टीप नंबर 20, कपड्यावर हळदीचे डाग पडले असतील तर लिक्विड सोप आणि व्हिनेगर एकत्रित करून त्या डागावर लावून ठेवा व नंतर 30 मिनिटांनी स्वच्छ करा. यामुळे डाग निघून जाईल. तर तुमच्या पण कपड्यावरती हळदीचे डाग पडले असतील तर तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा. वरील टीप आवडल्यास मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीला शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.